नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे बंधू एकत्र येणार का? ही चर्चा, या चर्चेला विराम नाही. गेली कित्येक वर्षे ही चर्चा होत आली आहे. हे दोन भाऊ, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का? गेल्या आठवड्यात हे दोन भाऊ कौटुंबिक कार्यक्रमानिमित्ताने एकत्र दिसले. आज पुन्हा दादरमध्ये अशाच कौटुंबिक कार्यक्रमात पुन्हा या दोघांमध्ये संवाद झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का ही चर्चा नव्याने सुरू झाली आहे. आणि या चर्चेचं वैशिष्ट्य हे की ही चर्चा थांबत नाही, म्हणजे चर्चा सुरू असते की ठाकरे बंधू एकत्र येणार. दोन्ही भावांच्या कार्यकर्त्यांना असं मनातून वाटते की हे एकत्र आले पाहिजे. एकत्र आले तर मुंबईत जी शक्ती तयार होईल ती शक्ती मुंबईचं राजकारण उलट पालटा करू शकते. त्यामुळे दोघांच्याही कार्यकर्त्यांना वाटते की भाऊ एकत्र आले पाहिजे दोन, पण एकत्र येतील का? आज ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. याचं कारण आहे की दादरमध्ये एका कौटुंबिक कार्यक्रमात ते दोन भाऊ एक सहकुटुंब एकत्र आले होते. राज ठाकरे यांच्या बहिणीच्या मुलाचं लग्न हे निमित्त, राज ठाकरेच्या बहिणीच्या मुलाचं लग्न, त्या सोहळ्यानिमित्त दादरमध्ये हे सारे कुटुंब एकत्र आलं होतं. यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बराच वेळ एकमेकाशी बोलत आहेत असंही दृश्य दिसलं आहे. म्हणजे एक गोष्ट आहे की विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीचे निकाल लागले त्यामुळे दोघांना दोघाही भावांना तडाखा बसलाय. म्हणजे उद्धव सेनेच्या म्हणजे उबाठाला तर फक्त वीस जागा मिळाल्या विधानसभेत, आणि इकडे राज ठाकरेंच्या मनसेला तर मोठा तडाखा बसलाय. मनसेचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. खुद्द राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे हेही पडले.
तर हे एक कारण असेल की दोघं भाऊ जवळ येत आहेत. म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की दोघं दोन भावामधला दुरावा दुरावा कटुता कमी होत चालली आहे. म्हणजे हे चांगलं लक्षण आहे की दोन भावामधला जो दुरावा होता, कटुता होती, ती कमी होत चालली आहे. एक नक्की आहे की दोघांच्या विचारधारा एकमेकाशी जुळत नाहीत, म्हणजे वेगवेगळ्या आहेत. पण आता दोन भाऊ एकत्र येत आहेत, कार्यक्रमानिमित्त येत आहेत, एकमेकाशी बोलतायत, कुटुंबात वावरतायत एकमेकांच्या. म्हणजे हे आज याचे लगेच फायदे होणार नाहीत, परंतु भविष्यामध्ये पुढे मागे येऊ शकतात. अर्थात ही चर्चाच आहे. एकत्र येणार, कुठलीही गोष्टी एकत्र यायला काहीतरी आधार लागतो, पार्श्वभूमी. यामागे पार्श्वभूमी एकच आहे, कार्यकर्त्यांची इच्छाशक्ती. कार्यकर्त्यांना खूप इच्छा आहे की दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे. पण हे या दोन भावांनी मनावर घेतलं तर आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळच आल्या आहेत. चार सहा महिन्यात मुंबईची निवडणूक आहे महापालिकेची. आणि मुंबई महापालिका म्हणजे शिवसेनेचा, शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा ठाकरे सेनेने या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. बैठका सुरू झाल्या आहेत, रणनीती सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंना विधानसभा निवडणुकीत तडाखा बसला, त्यामुळे ती भरपाई ते या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत करू पाहत आहेत. आणि नेमकं भाजपने जोरदार तयारी आपलीही चालवली आहे. भाजपला कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिका जिंकायची आहे. आज महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, सरकार आहे भाजपचं, फडणवीस मुख्यमंत्री आहेत.
पण ही ताकद ही ताकद भाजपला वाढवायची आहे, कारण महाराष्ट्रात सत्ता आहे, पण मुंबईत मुंबई महापालिकेत <clears throat> भाजपला सत्ता मिळवायची आहे. कारण महाराष्ट्रात सत्ता मिळवली पण मुंबईत नाही. गेल्या निवडणुकीत दोघांची युती होती, युती असूनही म्हणजे सरकारमध्ये युती होती, युती असूनही दोघांनी निवडणुका वेगवेगळ्या लढवल्या. त्यात शिवसेनेला दोन जागा जास्त मिळाल्या. भाजपने म्हणजे फडणवीसांनी, फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा, फडणवीसांनी शिवसेनेचा महापौर होऊ दिला. पण आता सध्या ते विधानसभे ते चित्र आज नाही. कटुता म्हणजे भाजप आणि उद्धव उबाठा याच्यात आता कटुता वाढली आहे. त्यामुळे दोघंही आरपारची लढाई मुंबई महापालिकेच्या निमित्ताने लढणार आहे. त्यामुळे त्यामुळे म्हणजे आता विधान आता मोठी निवडणूक कोणतीही नाही, आता मोठी निवडणूक एकच, मुंबई महापालिका निवडणूक. त्या पार्श्वभूमीवर ते दोन भाऊ एकत्र येत असतील तर चर्चा तर होणारच, पण चर्चेची निष्पत्ती काय? तुम्हाला काय वाटते, दोन भाऊ एकत्र येतील, ठाकरे बंधू एकत्र येणार की चर्चाच? कॉमेंट करा. नमस्कार.